Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Jalgaon जिल्ह्यातील साकेगाव जवळ असलेल्या jalgaon महामार्गावरून दूध भरून घेऊन चाललेला tankar हे पलटी झाले असल्याने लाखो लिटर दूध हे वाया गेले. गाडी क्रमांक PB 02 CC 7013 क्रमांकाची गाडी ही आज अमरावतीवरून मुंबईकडे मदर डेअरीचे दूध घेऊन जात असताना गाडीचे स्टेअरिंग जाम झाल्याने वाहन चालकाचा त्या वाहनावरून ताबा सुटला असता ही गाडी रस्त्यालगतच चालू असलेल्या रोड बांधकामाच्या खड्ड्यात पलटी झाली. यातून लाखो लिटर दुधाची नासाडी झाली. दूध डेअरी मालकाचे जवळपास 20 लाखाचे नुकसान झाले असल्याची माहिती वाहन चालकाकडून मिळाली.
ये पंजाब इधर अमरावती से,
अमरावती से कहाँ जा रही थी?
बम्बई।
बम्बई में। क्या दूध था इसके अंदर? कौन से कंपनी का?
ये मदन डेयरी
मदर डेयरी का। कितने लीटर का था कम से कम?
BCL।
कैसे हो गया एक्सीडेंट यहाँ पे?
टाई राड खुला है, टाई
टायर फूट गया? टायर?
राड वो जो स्टीयरिंग का नहीं होता वो टूट गया।
हाँ, वो टूट गया। अच्छा, तो अभी क्या कितना नुकसान हुआ कम से कम, कुछ मालूम है?
होएगा 20 लाख का।
ही गाडी रस्त्यावरतीच पलटी झाल्याने रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांचे लक्ष या गाडीतून वाहणाऱ्या दुधाकडे गेले असता लोकांनी त्या ठिकाणी मिळेल त्या वस्तूत मिळेल त्या भांड्यात दूध भरून घेण्यासाठी गर्दी केली. दूध हा नाशवंत पदार्थ जरी असला तरी दुधाचा आजचा बाजारभाव पाहता लोकांनी जास्तीत जास्त दूध मिळवण्यासाठी एकच गर्दी केली. कोणी दोन वेळच्या चहाची गरज भागेल या हिशोबाने, तर कोणी गरीब दूध पिऊन अन्नाची गरज भागेल या हिशोबाने हवे तेवढे दूध घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. घटनास्थळी जास्त गर्दी होऊ नये आणि रस्ता जाम होऊ नये यासाठी नशिराबाद येथील पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांची येथे उपस्थिती दिसून आली. अथक प्रयत्नानंतर गाडीला क्रेन आणि जेसीबीच्या साहाय्याने उचलण्यास यश मिळाले.